काय कर, बाय बाय, टाटा.
बाय विहान, सुट्टी संपली, चला आपल्या आपल्या घरी. बाय विहान.
टाटा. ढंग चक्की ढंग चिक्की ढंग चिक्की ढंग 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 टक टक टक.
आता करमत का बघा शाळेत आम्हाला. आता आम्हाला करमत नाही संध्याकाळी काय सुद्धा.
दे दीदीच दे, दीदीच दे, खडू चॉक दे. ते कलरचा चॉक आहे ना, मग काय ते टोपण आहे, दे पेनचं टोपण आहे ते दीदीच दे. वियो Vihaan, no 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 no, नाही देत म्हणतोय. आता काय करायचं? द्या द्या दीदीचं द्या, पेनचं टोपण द्या दीदीचं. फेकलं दीदी टोपण, स्केच पेनचं घे दीदी टोपण, चल इकडे बघ, चल. कुठे आलो आपण? आणि आम्ही आता जस्टच आजनाळ्यावरून आलेलो आहे माटगुळला. आजनाळ्यावरून म्हणजे माहेरी गेले होते आठ दिवस आणि त्याच्यानंतर आलो आहे आम्ही आता सासरी पुन्हा माटगुळ्याला. आणि विहान बाहेर खेळतोय, मग त्याच्यासोबतच माझाही खेळ चालू आहे त्याच्या मागे मागे. तर आम्ही इकडे आलो होतो जांभळाच्या झाडाला जांभळं आहे का पाहायला, पण इथे तर काही जांभळं दिसत नाही आहेत. आम्ही त्या दिवशी खूप सगळे खाल्ले, पण दुसरीकडून आणले होते आणि या जांभळाला काही फारशी छान लागत नाहीत जांभळं. तरी म्हटलं बघावं एखादे आहे का, म्हणून मी इथं आले होते. आणि विहानची काय मजा मस्ती चालू आहे. आठ दिवस मस्त सुट्टीत गेले, सुट्टीत नाही म्हणता येणार कारण की दोन तीन दिवस विहान आजारी होता, दोन तीन दिवस मी आजारी होते, त्याच्यामुळं सुट्टी काय फारशी चांगली गेली नाही आहे. एकदा विहानला हॉस्पिटलला न्यावं लागलं, एकदा मला इकडचं तिकडचं वेदर, पाणी आणि मला पण थोडंसं वेगळं काहीतरी खाल्ल्यामुळं थोडंसं विकनेस वगैरे आला होता. पण आता सध्या ठीक आहे. मग आम्ही आज आलो इकडे, तर हे तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. कोण आहे छोटा बेबी? कोण आहे? बाळाचं नाव काय आहे?
मधुरा.
आणि तुझे नाव काय आहे?
आदिरा मधुरा.
आणि याचं नाव आणि याचं नाव काय आहे? विहान.
किती छोटा बेबी आहे आणि माझा बी मधुरा छोटा आहे.
हा, सगळे छोटे छोटेच आहेत ना. विहान बाय बाय.
माझ्या दीदी माझा बाळ तिकडे आलं ना, मग मी माझ्या भावाला काय खायला देणार मी.
कुठं आल्यावर?
माझे माझे माझं बाळ आलं ना.
मग बाळाला काय बी भाजी पाणीपुरी देणार.
मा मग आता कुठे आहे तू? हे काय कुठलं गाव आहे?
मी माझ- मी बी माझी आहे.
होय,
मी आई याचं माझं आई
बर. ही विहानचं माटगुळ आहे का? आणि तुमचं माटगुळ कुठे आहे?
आमचं माझं हाय हाय.
अच्छा, मग विहाना नेणार नाही का तुमच्या माटगुळ्याला? आम्ही तर किती दिवस झाला आलो नाही तुमच्या घरी.
मी आता यांना नेणार माझ्याला तिकडं नेणार.
नेणार? बर, जातो का विहान माटगुळ्याला आदिराच्या? शी बाबा, डटी डटी, नो नो, शी डटी डटी, चलो तिकडे, चलो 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 चलो.
तिथे घेतला होता. मस्त फिरू.
हा, किती पळतो विहान, पाय दुखा लागले माझे.
किती वेळात असतं मी ह्यात?
बघ ना, सांग ना त्याला समजावून जरा, पळू नको म्हणा विहान.
घरी लगे भाकर घात.
हे कशाच झाड आहे गादिरा?
हा.
झाड कशाच आहे?
पानच आहे.
बाळच
नाही, पान पान.
पान नाही, हे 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 झाड कशाचं हे? ह्याला काय येतात?
हे ना.
हा, उभा राहा बघ, तुझा फोटो काढू आपण तिथं.